अबू आजमी हे नाव ज्या आपण ऐकतो त्यावेळेस आपल्या समोर काही गोष्टी प्रामुख्यानं उभ्या राहतात एक नवा वाद नव विधान गदारोह आणि उभा असणारा भला मोठा संघर्ष नुकतंच राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालं आणि अबू आजमी यांनी एक वादग्रस्त विधान केलं पत्रकार विचारतात की आप औरंगजेब को क्रूर शासक मानते आहेत त्यावर अबू आजमी म्हणतात नाही मैन नाही मानता औरंगजेब एक अच्छा प्रशासक था याच विधानावर आता राज्याचं राजकारण फार तापलेलं आहे याचे स्पर्शात आज राज्याच्या विधिमंडळात दिसले सत्ताधारी आमदारांकडून आज विधानसभेत चांगलाच गदारोळ घालण्यात आला आणि अबू आजमी यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा देखील दाखल व्हावा अशी देखील मागणी त्यांनी केली संपूर्ण घटना पाहण्यासाठी हा व्हिडिओ पुढे पाहूया हॅलो अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय या अशा औरंगजेबाची आली नाही वाटत औलादी आहे ना अध्यक्ष महोदय आहे ना आपल्या सभागृहात आणून ठेवल्या पाहिजेत अध्यक्ष औरंगजेब औरंगजेबाचं उदगतीकरण करणारे आहे असले औलादी रस्त्यावर येऊन ठेचल्या पाहिजे अध्यक्ष महोदय छत्रपती शिवाजी महाराज आणि विशेषतः धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज अध्यक्ष महोदय धर्मासाठी या औरंगजेबाने भीक मागितली होती आमच्या राजाकडं आमच्या धर्माचे म्हणून पण माझा राजा धर्मासाठी मरण पत्करला पण धर्म बदलला नाही असं या औरंगजेबाच्या औरंगाबाद काढलं पाहिजे अध्यक्ष सभागृहात घेतलेला पाहिजे अगदी ब्लाश बॉम्बलाश मधल्या खटल्यामध्ये एक आरोपी होते या इस्माने काल छत्रपती संभाजी महाराजांचे हाल हाल करून ज्यांची हत्या केली ज्या औरंगजेबने तुळजापूरचं भवानी मंदिर उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला हिंदूंवर झिजिया कर लावण्याचं काम केलं ला, काशी विश्वनाथचा के, मंदिर त्या ठिकाणी ध्वस्त करण्याचं काम केलं त्या औरंगजेबाचं कौतुक हा आबू आझमी या ठिकाणी करतो हे कृत्य कृत्य देश होतो कृत्य आहे ज्या वेळेला काशी विश्वनाथ कॉरिडॉरचं उद्घाटन देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजींनी केलं होत त्यावेळेला माननीय मोदीजी असं बोलले होते जेव्हा जेव्हा या देशामध्ये औरंगजेब जन्माला येईल त्यावेळे त्यावेळेला औरंगजेबाला नष्ट करण्याकरता छत्रपती शहराज महाराज जन्माला येतील हे या देशाच्या पंतप्रधानांचे उद्गार आहेत आणि हा अबू त्या औरंगजेबाचं कौतुक त्याच्याविषयी चांगले उद्गार माझ्या दोन मागण्या आहेत त्याच्यावर देशद्रोहाचा खटला दाखल केला पाहिजे आणि या देशाच्या अस्मितेच्या देशा विरोधात बोलणाऱ्या या माणसाला संकल विधिमंडळाचं अधिवेशन होईपर्यंत सस्पेंड करा ही माझी मागणी या निमित्ताने मी आपल्याकडे दोन मागण्या करतोय गुलाबराव पाटील जी बोला अध्यक्ष महोदय या सभागृहामध्ये अशी काही रीत झालेली आहे मागच्या काळामध्ये एमआयएमचे आमदार या ठिकाणी म्हटले होते की इस देश मे राहना होगा तो वंदे मातरम कैना होगा तर त्यावेळेस त्यांनी म्हटलं की आम्ही वंदे मातरम म्हणणार नाही या लोकांनी काय षडयंत्र रचलेलं आहे की हिंदुस्थानामध्ये राहायचं इथं मुलं पैदा करायची इथली हवा घ्यायची आणि औरंगजेबाची या ठिकाणी पुष्टी करायची अध्यक्ष महोदय अशा लोकांना या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार नाहीये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये संभाजी महाराजांच्या बाबतीमध्ये या पद्धतीने जर हे बोलत असतील औरंगजेबाची बढाई मारत असतील काशी से कला जाती में मस्जिद बनती अगर एक छत्रपती ना होते तो सबकी सुन्नत होती अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमधल्या असे जर उद्गारे औरंगजेबाची अवलाद काढत असतील तर अध्यक्ष महोदय दे। यांच्यावर देशगृहाचा गुन्हा दाखल केला गेला पाहिजे अध्यक्ष महोदय ज्यांनी धर्मांतर करण्याकरता किती लोकांना इथे धर्मांतर केले किती लोकांना किती मंदिरं उद्ध्वस्त केली अशा औरंगजेबाची पुष्टी या सभागृहामध्ये केली जाते हो अध्यक्ष हे सभागृह हे धार्मिक सभागृह नाहीये हे सभागृह कायदा सभागृह हो आहे इथे जर तुम्ही कोणाची पुष्टी करत असाल अध्यक्ष महोदय ते निषेधार्ज आहे म्हणून आदमीवर कारवाई केली पाहिजे ही आमची मागणी आहे त्या सदस्यांनी औरंग्याची म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या एका महान व्यक्तींनी जे सांगितलं की हरामखोर शब्दाचा अर्थ नॉटी होतो जो औरंग्या नॉटी होता जो औरंग्या आपल्या बापाला जेलमध्ये टाकणारा दारा शुकोहला हो मारणारा त्याच उदाती कारण होऊ शकतं अध्यक्ष महाराज खरं तर आज निर्णय केला पाहिजे औरंग्याची ती तुटकी फुटकी कबर तोडण्याचा ज्या औरंगेमी या राज्यामध्ये अध्यक्ष महाराज छावा चित्रपट त्यांनी पाहिजा इतिहास ऐकला आणि अध्यक्ष महाराज ज्यांनी झिजिया कळ लावला हिंदू महिलांवर अत्याचार केले अध्यक्ष महाराज त्यांच्या संदर्भामध्ये या ठिकाणी एखादा सदस्य मताच्या राजकारणासाठी तुष्टीकरणासाठी खुर्चीसाठी साठी मनात पापी विचार आणत असेल तर अध्यक्ष महाराज धर्म चक्र प्रवर्तनाय तुमच्या बस्तकावर लिहिलाय समोर छत्रपती शिवाजी महाराज आहे तुम्ही संविधानाचा दानपट्टा काढा आणि संविधानाच्या दानपट्ट्यांनी अशा विचाराचे तुकडे तुकडे करा सर आज आम्ही करू शकलो नाही छत्रपती शिवाजी महाराज हा तर त्या भोगांच्या त्या वातावरणामध्ये जाऊन औरंगेबच्या दरबारात म्हणायचा की दरबार आवाज दखन के शेर का है आज आम्ही तर लोकशाही मध्ये आहोत त्या सदस्यांना निलंबित केलं पाहिजे पुन्हा या देशामध्ये कोणी हिंमत करता कामा नये कोणी हिम्मत करता कामा नये जय भवानी जय शिवाजी साथ जय गोस्वाई अध्यक्ष महाराज आपल्याला विनंती आहे निलंबित करा ठीक आहे चला पुढे जाऊया